नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुंबई स्टाईल खमंग आणि तोंडाला पाणी आणणारी पाव भाजी. चला तर मग सुरुवात करूया. भाज्यामध्ये बटाटा, फुलकोबी, गाजर, मटार कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून एक 3-4 शिट्ट्या घालून छान असं मस्त शिजवून घ्यायचं. हे बघा, मी आधीच शिजवून ठेवले आहे. जितकं सगळे भाजी मऊ शिजते ना तितकंच चांगलं असतं. बटाट्याचे 4 काप करून घेतलेले, त्याचे साल काढून घेऊया. अशा प्रकारे गरमागरम असेल तर फोकनं टोचून घ्यायचं आणि त्याचं साल काढायचं आणि सगळं छान स्मॅशरनं स्मॅश करून घेत आहे इकडं. आणि आता कांदे कट करून घेऊया.
पाव भाजी बनवताना भाजी जे आपण कट करतो ना जीवावर येतो, म्हणजे सगळ्या भाज्या बारीक बारीक कसं कट करायचं, तर त्याच्यामुळे हा जो बारीक करायचा मशीन आहे ना खूपच त्यावेळी उपयोगी पडतो.
तर आता भाजी कसं करायचं बघूया. तेल गरम करून घेतले. एका कढईमध्ये अर्ध तेल आणि लोणी गरम करायला ठेवले. गरम झाले की बारीक चिरलेले कांदे, आलं लसणाचं पेस्ट सगळे घालून छान मस्त परतून घेऊया. मग आता ढबू मिरची बारीक चिरले आहे ते पण ह्याच्यामध्ये घालून
लालसर होऊपर्यंत परतून घेऊ.
बटाटे पण थोडंसं स्मॅश करून घेत आहे. आता बारीक चिरलेले टोमॅटो त्याच्यामध्ये घालून छान त्याचं पण पूर्ण कच्चा पण जाऊपर्यंत परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये मीठ, तिखट, पाव भाजी मसाला, हळद. तिखटमध्ये 2 प्रकार वापरले आहे, एक कलरसाठी आणि एक तिखटसाठी. छान सगळं मिक्स करून परतून घ्यायचा आणि अनेकदा स्मॅशरनं सगळं स्मॅश करून घ्यायचा. आणि आता थोडंसं लोणी घातले आहे. लोणी घालून आणि एकदा छान मस्त मिक्स करून घ्यायचा आणि जे आपलं भाजी सगळं स्मॅश करून घेतले आहे ना ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्ण म्हणजे स्मॅश करून घेतले आहे. हे बघा, आपण बघू शकता इकडे मसाले आणि जे काही घातले आहेत सगळे
एक जीव होऊपर्यंत मिक्स करून घ्यायचा.
सगळं मिक्स होऊपर्यंत मिक्स करून घ्यायचा.
आता आपला इकडं पावभाजीचा भाजी तयार आहे. तर अनेकदा ह्याला फोडणी करूया. एका कढईमध्ये लोणी घालूया, पाव भाजी मसाला, थोडंसं तिखट, जे आपण भाजी बनवली ना ते भाजी ह्याच्यामध्ये घालून अनेकदा मिक्स करून जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं पाणी घालून छान असं उकळून घ्यायचं, म्हणजे आपलं भाजीचं चव आणखीन वाढेल. एकदा आपण अशा प्रकारे म्हणजे एकदा फोडणी आणि दोनदा फोडणी करून भाजी करून बघा, भाजीचं चवच म्हणजे बाहेर आपण गाडावर खातो ना तशाच प्रकारे येतील. तुम्ही पण बघितले असेल की त्यांनी पण डबल फोडणी करतात, एकदा फोडणी करून साईडला ठेवलेले असतात आणि दुसऱ्यांदा अनेकदा फोडणी करतात. तर नंतर त्याला कट करून आपलं कोथिंबीर घालायचा. एकीकडे तवा गरम करायला ठेवले आहे, थोडंसं त्याच्यामध्ये लोणी, पाव भाजी मसाला आणि पाव जे आहेत ते त्याच्यामध्ये घालून थोडंसं गरम करून घ्यायचा. जर आपल्याला पाहिजे असेल तर त्याची भाजी थोडं याला लावायचं आणि दोन्हीकडे मस्त जास्तीत जास्त लोणी लावून खरपूस भाजून घ्यायचा. तर आपल्या इकडं भाजी आणि पाव तयार आहे. चला तर मुंबईचा स्पेशल पाव भाजी तयार आहे आपल्या घरीच. जर तुम्हाला पण आवडत असेल तर एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि रेसिपी कसे वाटले सांगा. आणि अशाच प्रकारे आपल्याला रेसिपीज पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा कुठली रेसिपी पाहिजे, तर मी नक्की अनेकदा तुम्हाला शेअर करेन. Thank you.